शिक्षण फक्त वंजारी समाजापुरतं नव्हतं. म्हणून माझे हात जोडून कळकळीची विनंती आहे, मधल्या काळामध्ये आपल्या जिल्ह्यातच नाही तर अनेक ठिकाणी सामाजिक समता उरली नाही. मला तर सांगायला लाज वाटते की या बीड जिल्ह्यामध्ये पोलिसाला सुद्धा स्वतःच आडनाव लावता येत नसेल तर ही सामाजिक समता आहे का सांगा? तुम्ही बघा, पोलिसाचा बॅचवर आडनाव लावता येत नाही त्याचं नाव. बीडमध्ये ही प्रथा. यासाठी सर्वांनीच, सर्व समाजातील सर्वांनी पुढे येऊन मागं जे घडलं ते पुन्हा सरळ करायची वेळ आलेली आहे. आपण ज्या मागण्या या ठिकाणी केल्या, स्वराजी, इथून पुढची सगळी जबाबदारी माझी. तुमच्या लढाईची सुद्धा, शासनासमोर प्रश्न मांडायची सुद्धा आणि शासनाकडून प्रश्न सोडवून घेण्याची सुद्धा आणि इथून पुढच्या जयंतीची सुद्धा जबाबदारी मी घेतो आणि असंच पुढे काम करत राहा. शुभेच्छा देतो. ज्या मान्यवरांचा या ठिकाणी सत्कार होणार आहे, माझ्या नंतर ते होणार आहे, त्या सत्कार मूर्तींचं अभिनंदन करतो, थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय MAHARASHTRA.